रामकृष्ण हरी. श्रीदेवी महात्म्य पारायण केल्याने काय होते, कोणती फलश्रुती आहे ते आज आपण ऐकणार आहोत. तर पहिली, भगवती दुर्गा आणि तिचे स्वरूप असलेली महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांची कृपा प्रसन्नता लाभते. 2. दैवी शक्ती मिळते, बल बुद्धी जागृत होते, ओज व तेज प्राप्त होते, आत्मविश्वास वाढतो. 3. मन शांत, निर्भय व तणावमुक्त राहते, शारीरिक व मानसिक स्वास्थ्य लाभते. 4. मनातील नकारात्मक भावना जाऊन ते सकारात्मक होते. 5. प्रपंच आणि परमार्थ सुखाचा होतो. 6. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चतुर्वेद पुरुषार्थ साध्य होतात. 7. भय, संकटे, व्याधी, पीडा, चिंता, हितशत्रू, त्रासदायक शत्रू, गृहपीडा, भूतपिशाच आदी बाधा, वाईट शक्तींपासून होणारे उपद्रव, दुःख, निराशा, व्यथा, दुःस्वप्ने, दारिद्र्य आणि आरंभलेल्या कार्यात वारंवार येणारे अडथळे यांचे निवारण होते. 8. सुख, शांती, समाधान, उत्कर्ष, ऐश्वर्य, आयुष्य, आरोग्य, क्षेम, स्थैर्य, धैर्य, सज्जनांचा सहवास, कार्यपूर्तीचा आनंद, उत्साह, यश, श्री, कीर्ती, प्रतिष्ठा, अभिवृद्धी यांची प्राप्ती होते. 9. पापनाश होतो. पापांच्या फलस्वरूप उत्पन्न होणाऱ्या आपत्ती येत नाही. 10. आधिदैविक, आधिभौतिक व आध्यात्मिक तापांचे निवारण होते. 11. इष्ट जनांच्या वियोगाचे दुःख भोगावे लागत नाही. 12. राजा, लुटारू, शस्त्र, अग्नी, जल, हिंस्र पशु यांपासून कोणताही उपद्रव किंवा भय संभवत नाही. प्राणघातक महासंकटातही रक्षण होते. 13. दुर्गम कार्य सिद्धीस जातात, सर्वत्र विजय मिळतो, कार्यक्षमता वाढते, शिक्षणात मोठे यश, कलाविद्यांमध्ये प्रावीण्य, नोकरी व्यवसायात अभिवृद्धी होते. 14. इष्ट मनोरथ पूर्ण होतात, उत्तम संतती प्राप्त होते, कुल परंपरा अखंड राहते, सर्व कुळ सुखात, आनंदात, समाधानात राहते. 15. सटवी आदी बालगृहांच्या पीडेने संत्रस्त झालेल्या बालकांची पीडा नाहीशी होते. 16. दुराचारी लोकांचे सामर्थ्य नष्ट होते. 17. लोकसंघटनेत फूट पडले असता मतभेद दूर होऊन एकजूट निर्माण होते. 18. देवीची समीपता लाभते, देवी घरात वास्तव्य करते. 19. सर्वार्थाने कल्याण होते. तर हे 19 आपण फलश्रुती म्हणजेच देवी महात्म्य पारायण केल्याने काय होते ते ऐकले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच पुढील नवीन नवीन व्हिडिओ माहितीपूर्ण ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर मग चला इथेच थांबूया. धन्यवाद. ओम दुर्गायै नमः.